KrishnaSneh Kitchen Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लोणच्याचा खार वापरून मसाला खार कारलं अतिशय सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता किती छान मसाला खार कारलं आपलं बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी देखील खूप सोपी आहे. हे कारलं अजिबात देखील कडू होत नाही आणि चवीला देखील ते भन्नाट लागतं. चला तर मग खार कारल्याची रेसिपी पाहूया. खार कारलं बनवण्यासाठी मी पाव किलो कारली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत अशा प्रकारे. आता कारल्यांना कट करून घ्यायचं आहे. मधोमध एक कट मारून एका कारल्याचे मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत. साईडने देखील आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. कारल्याच्या आतील बिया खूपच कडक आहेत, त्यामुळे मी त्या चमच्याच्या साहाय्याने काढून टाकणार आहे. तुमच्याकडच्या कारल्याच्या बिया जर जास्त कडक नसतील तर त्या नाही काढल्या तरी देखील चालेल. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी त्या काढून घेणार आहे, कारण त्या खूपच कडक आहेत. अशाच प्रकारे सर्व कारल्यांच्या आतील बिया मी काढून घेणार आहे. सर्व कारली आपली कट करून झालेली आहेत, त्यांच्या आतील बिया देखील काढून झालेल्या आहेत. आता मी एका डिशमध्ये एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्याचबरोबर आंब्याच्या लोणच्याचा मी दोन चमचे मसाला घेतलेला आहे. आता यामधील लोणचं आपल्याला काढून टाकायचं आहे. आपल्याला फक्त मसाल्याचा वापर करायचा आहे. आता कट केलेलं कारलं घ्यायचं आहे. कारल्याच्या आतमध्ये लोणच्याचा खार असा घालून घ्यायचा आहे आणि सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं मीठ देखील भरायचं आहे आणि एका टोपामध्ये ते ठेवायचं आहे अशा प्रकारे मीठ भरून. अशाच प्रकारे सर्व कारल्यांना आपण खार लावून घेणार आहोत आणि त्यामध्ये मीठ भरणार आहोत. सर्व कारल्यांना खार लावून आणि मीठ भरून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि कारली मुरण्यासाठी साधारणतः तीन ते चार तास हे असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी मसाले घेतलेले आहेत. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर तेलावरती भाजून हे मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे. अशा प्रकारे मी मिक्सरला बारीक दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहेत सुके मसाले. छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. रोजच्या वापरातील अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे.
एक चमचा धना पावडर घालायची आहे. दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे. एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. चवीनुसार यामध्ये छोटा अर्धा चमचा मीठ घालायचा आहे, कारण आपण कारल्यांमध्ये देखील मीठ भरून ठेवलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना जरा कमी वापरायचं आहे. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. कारली मी तीन तास मुरत ठेवलेली होती. कारली आपली छान मुरलेली आहे. आता कारली घ्यायची आहे, हाताने त्याला जोरात दाबायचं आहे आणि कारल्याच्या आतील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांमधलं पाणी मी हाताने दाबून काढून घेणार आहे आणि काढलेलं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता कारली घ्यायची आहेत. कारल्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. लोणच्याचा खार आणि मिठामध्ये जेवढी जास्त ही कारली मुरतील तेवढी त्यांची टेस्ट खूप छान येते आणि कडवटपणा कमी होतो. तुम्ही पाच ते सहा तास देखील कारल्यांना मुरत घालू शकता. सर्व कारल्यांमध्ये आपला मसाला भरून झालेला आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे मोहरी छान तडतडली की चिमूटभर हिंग घालायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर मसाला भरलेली कारली घालायची आहेत आणि ताटात उरलेला मसाला देखील त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन मिनिटं कारल्यांना तेलावरती छान परतवून घ्यायचं आहे. कारली आपली दोन मिनिटं छान तेलामध्ये परतलेली आहेत. आता यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर कारल्यांना आता यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर गूळ. गुळाने छान टेस्ट येते, तुम्ही नक्की वापरा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि यावर झाकण ठेवून मीडियम आचेवरती दहा मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान भाजी आपली कारल्याची तयार झालेली आहे. तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तर आणखीन दोन तीन मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे, पण थंड झाल्यावरती आणखीन घट्ट होते, त्यामुळे एवढी पुरेसी आहे. तुम्ही बघू शकता कारला देखील आपलं छान शिजलेलं आहे. तयार आहे खाण्यासाठी आपलं चमचमीत मसाला खार कारलं.
आता यावर कट केलेली कोथिंबीर घालून खाण्यासाठी कारलं आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तुम्ही देखील अशाच प्रकारे मसाला खार कारलं नक्की बनवून बघा, हे चवीला खूप छान होतं. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.